ग्रामविकास योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत भारत फोर्ज लिमिटेड पुणे यांच्या अर्थसहाय्यातून व तंत्रसाह्याने बांधण्यात आलेल्या जिल्हा परिषद शाळा कुडीत इमारतीचा लोकार्पण सोहळा व आंबा नारळ झाडांचं वाटप कार्यक्रम नुकताच संपन्न झालाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भारत फोर्ज लिमिटेड पुणेच्या सी एस आर विभाग प्रमुख डॉक्टर सौ लीना देशपांडे, भारत फोर्सचे सी एस आर समन्वयक जयदीप लाड व पुरंदर तालुक्याचे जलदूत सागरदात्या काळे उपस्थित होते. तसेच माजी सरपंच किसन बडदे, तंटामुक्ती अध्यक्ष दादा नाना बडदे, माजी उपसरपंच प्रमोद बडदे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नितीन बडदे, गणेश बडदे, संदीप बडदे, धर्मेंद्र दळवी, शंकर बडदे, अशोक लोकरे, सोहम लोकरे, गौरव बडदे, योगेश बडदे, किरण बडदे, काका जरांडे, महेश बडदे, शंतनू निगडे, राहुल बडदे, अमोल बडदे, उमेश बडदे, दिलीप बडदे, फौजी दिलीप बडदे, दलाल शिवाजी बडदे, मस्कू बडदे, सत्यवान बडदे, राजेंद्र बडदे, विजय जरांडे, बंडू अप्पा जरांडे, रवींद्र राजिवडे, उत्तम ज्ञानेश्वर जरांडे, हरिभक्त पारायण संभाजी महाराज बडदे, गौरव भोसले, अजय फडतरे, विकास फडतरे, अमोल फडतरे, अक्षय राजवडे, विकास जरांडे, संगीता जरांडे, कैलास लोकरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी समस्त शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत फोर्ज लिमिटेड पुणे यांच्या अर्थसहाय्याने व तंत्रसहाय्याने उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त कंपनीच्या सी एस आर विभागाच्या प्रमुख डॉक्टर लीनाताई देशपांडे, त्याचप्रमाणे सी एस आर विभागाचे समन्वयक जयदीपजी लाड सर, या गावचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, गावातील विविध पदाधिकारी, अधिकारी, विशेषतः आमच्या माता भगिनी आणि ग्रामस्थ आणि तरुण सहकारी मित्रांनो. मॅडम, आपण आता ज्या वास्तूमध्ये, ज्या पत्र्यामध्ये आता उभा आहोत आपण, दोन वर्षापूर्वी वादळाच्या वाऱ्यामध्ये या शाळेचं छत्र त्या ठिकाणी उडून गेलं, परंतु तरुणांनी त्या ठिकाणी लोकवर्गणी जमा करून ही शाळा त्या ठिकाणी उभारण्याचं काम, पुन्हा एकदा पत्र टाकण्याचं काम केलं. परंतु व्हिजिट केल्यानंतर लक्षात आलं की ही तात्पुरती डागडुजी त्या ठिकाणी झालेली आहे. आतमधल्या ज्या शाळेच्या भिंती आहेत त्या जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळं निश्चित नवीन शाळेची या ठिकाणी आवश्यकता होती. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी त्या ठिकाणी संपर्क साधला आणि त्यांचा निरोप तुमच्यापर्यंत देण्याचं त्या ठिकाणी काम केलं आणि नंतर ना तुम्ही सांगितलेल्या आदेशानुसार ही सुंदर अशी वास्तू या ठिकाणी या गावामध्ये या वस्तीमध्ये उभी राहिली.
तेव्हा शाळेचे वर्ग छानच झालेत आणि या शाळेकरता काम करायला मिळालं याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. तुमचे सागर तात्या काळे इथे पुरंदरचेच आहेत.
तर ते माझ्याकडे दहा वर्षापूर्वी आले होते. शेतकऱ्यांचा गरीब शेतकऱ्याचा मुलगा असं म्हणून आपल्या दोन मित्रांना घेऊन आले होते. म्हणाले, गावात थोडंसं काम करायचंय मॅडम, काही मदत मिळेल का? त्यांची परीक्षा घ्यायची म्हणून मी म्हटलं एवढीच मदत मिळेल, काय करताय दाखवा मला करून. आणि ज्या पद्धतीने सागर तात्यांनी काम केलं, त्यांचं काळेवाडी गाव, काळेवाडी तर छान झालंच, तुम्हाला माहिती आहे त्यांचं, पण फक्त काळेवाडी पुरतेच सागर तात्या थांबले नाही. त्यांनी संपूर्ण पुरंदरमध्ये आपल्याला काय काय करता येईल असा विचार घेऊन कामं सुरू केली. जेव्हा एखादं काम आम्ही एखाद्या गावात करतो तेव्हा आपल्या गावासाठी तर करायचंच, पण माझ्या गावाचं झालं आता शेजारी पण बघावं का मी, या भावनेतनं जेव्हा ज्योत से ज्योत लगाते चलो आपण जाऊ, तेव्हा कुठल्याही विभागाचा चांगला विकास होण्याला कोणीही रोखू शकणार नाही.
प्रतिनिधी maharashtra news, पुरंदर.